लोकर साहेब, पाणी समितीची मिटिंग झाली, काय काय ठरलं?
पाणी समितीची आज चार गावची आमची मिटिंग झाली, महामेळावा झाला. ह्या मेळाव्यामध्ये आज जवळजवळ 70 वर्ष झाले आम्हाला अजून पाणी नाही भेटत इथे. आज आम्ही आवाज उठवतो, 2 वर्ष झाले नाही. आज पिचड साहेबापासून आम्ही हे आवाज पाण्याविषयी चाललेले आहे, पण आज प्रशासन आमचं कोणतंही पाण्याविषयी का आम्हाला बोलवत नाही, का आम्हाला काय करत नाही. पाऊस पडतो पण पाणी भेटत नाही. आज ही परिस्थिती म्हणजे धरण उशाला आहे आणि पाणी प्यायला नाही आपल्याला. ही परिस्थिती आजची आमच्या आदिवासी ह्या चार गावची आहे. आम्ही असं समजतो की ही चार गावचा जुन्नर तालुक्याच्या नकाशावरच नाही आहेत, अशा प्रकारे आमची अशा प्रकारची वागणूक आम्हाला दिली जात आहे. तर यासाठी आम्ही चार गावाने असं ठरवलं आहे, येणाऱ्या काळामध्ये जर आम्हाला जर भविष्यात जर बहिष्कार टाकायचा तर तो पण आम्ही विचार करायच्या याच्यामध्ये आहोत. आम्ही ह्या दोन ग्रामपंचायती एकजूट झालेले आहे. येणाऱ्या काळामध्ये आम्ही तीव्र आंदोलन करण्याच्या इच्छेमध्ये आहोत आणि बहिष्कार टाकायचे पण आमचं मानसिकता तयार झालेली आहे. त्याची पुढची रूपरेषा आम्ही थोड्या दिवसात तुम्हाला कळू.
अनेक वेळा तुम्ही पाठपुरावा केला देखील आहे, त्यामध्ये तुमचं काय निष्पन्न झालं?
पाठपुरावा केला पण आम्हाला असं सांगितलं जातं, जा कृष्णा खोऱ्यात जा, जा कुकडी प्रकल्पामधून तुम्हाला काही वेळेला असं सांगितलं जातं का आम्हाला तुमच्या भागात पाऊसच पडत नाही. पण आज जी जलजीवन पाणी मोजण्याची मशीन आहे ती आज फिकेकरवाडीमध्ये बसवलेली आहे. तिकडे पाऊस कमी पडतो. आम्ही 4 महिने झालं घराच्या बाहेर निघत नाही, एवढा आमचा धोधो पाऊस पडतो. हे चिलेवाडी धरण 2 दिवसात भरतं काय, आणि 3 महिने पाऊस असं वाहून जातं, पण आज आम्हाला पाणी प्यायला नाही. ही परिस्थिती आज आमच्या माता बहिणींची झालेली आहे. आज रोडला उन्हाळ्यामध्ये आता बघा जानेवारीमध्येच रोडला डम ठेवले जातील, त्याच्या टँकरने पाणी कुठून येतं हे माहीत नाही, अशुद्ध पाणी पिलं जातं, त्याच्यामुळं कावीळ हे असे रोग होतात. याच्यावर कोणी प्रशासन बघत नाही. आजच्या घडीला आमची परिस्थिती अशी आहे ना, ना घर का ना घाट का अशी परिस्थिती झालेली आहे. कोणी ऐकायला तयार नाही. मंत्रालयात अजितदादाला आज 4 वेळा आम्ही भेटलेलो आहे. अजितदादांनी प्रचाराच्या वेळेला ओतूरमध्ये जी मिटिंग झाली तिथं आमच्या मुथाळणे, मांडवे, कोपरे यांचं नाव घेतलेलं का इथं पाणी समस्या आहे. मग आज निवडणूक होऊन 1 वर्ष झालं असून अजितदादा आमचे पालकमंत्री आहेत, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत, पण अजूनही त्यांच्या लक्षात येत नाही का आमच्या ह्या चार गावाचा प्रश्न सोडवा. आम्ही आदिवासी मंत्र्याला पण भेटलो, विखे साहेबांना, ते म्हटले मी नंतर फाईल बघतो. त्यांना पण पत्र मी दिलेलं आहे, त्यांनी फॉरवर्ड केलं जिल्हाधिकाऱ्याबरोबर संपर्क करा. पण त्यांनी असं नाही सांगितलं का मी फोन केलेला तुम्ही त्यांच्याबरोबर मीटिंग आयोजित करा, तुमची 4 गावची कमिटी जाऊ द्या, त्या कमिटीबरोबर होऊ द्या. अजूनही कोणतं प्रशासन बोलत नाहीये. आज असं झालंय का तिथे कृष्णखोऱ्यामध्ये धुमाळ साहेब चीफ इंजिनियर आहेत, त्यांनी येसनठाण्याला MI tank बांधलं, पळसुंड्याला बांधलं, ते सांगता स्वतःहून. आणि तुमचा प्रकल्प आज जो आहे ना कंपनीच्या एक नंबरला आहे, आज 5 वर्ष झाले एक नंबरला आहे. अरे मग आमचा नंबर यायचा कधी? एक नंबरला तर मग येत का नाही म्हणा कंपनी यायची. हे काय आमची उडवडीची उत्तर दिलेली जातात. आम्हाला पुढच्या भविष्य काळामध्ये आम्ही तीव्र आंदोलन करू, रोड रस्ता रोको पण करू शकतो आम्ही. आमची भावना, आमचा अंत बघू नये गव्हर्नमेंटनी, ही माझी विनंती आहे प्रशासनाला का त्यांनी जातीने लक्ष घालून आमच्या चार गावचा प्रश्न फक्त पाण्याचे, आम्ही तुमच्याकडे कर्ज मागत नाही, आम्ही हिरडे खातो तसं जीवन जगतो, आम्ही आत्महत्या कधी करत नाही. ही आमची आदिवासींची खासियत आहे, हे प्रशासनाला पण माहीत असावी. पण प्रशासन आज आरोग्याच्या सुविधा नाही, रोडच्या सुविधा नाही. आज प्रशासन आम्ही गेलो मागायला तर सर्रास विचारलं जातं. आज काय ऑनलाईन सगळं वोटिंग होतं, कोणत्या गावातून किती वोटिंग पडलं हे सगळं त्यांना कळतं. त्या हिशोबाने आज प्रशासन चाललेलं आहे. मग आम्ही वोटिंग केलं नाही म्हणजे आमचं काम करायची नाही का प्रशासनाने? करायला पाहिजे. ही आमची पूर्ण मागणी आहे. आणि इथून पुढे तीव्र आंदोलन करायची वेळ आली तर आम्ही सर्व एकट्टी, सर्व महिला, बालवर्ग, सगळं काही तरुण वर्ग एकट्टा होऊ आणि आंदोलन करू. आणि येणाऱ्या काळामध्ये जर निवडणुका आमचं काम जोपर्यंत ऐकलंच नाही तर आम्ही निवडणुकीवेळी चार गाव बहिष्कार टाकतील, हे माझं आव्हान आहे.
या ठिकाणचे स्थानिक लोकप्रतिनिधी असतील यांनी काय लक्ष दिले का नाही?
स्थानिक प्रशासन देतात पण त्या हिशोबाने काही निधी पण नाही ना. आणि निधी आलं तर त्याचा विनियोग करता येत नाही. ग्रुप ग्रामपंचायत असल्यामुळं काही निधी वेगळा होतो, काही लोकांचा गैरसमज होतो, तो पण आम्ही दूर करू. पण आम्हाला जर प्रशासनाकडून हेच होत नाही, जर येत नाही, आज आमच्याकडे फक्त मी भांडून भांडून तलाठी कार्यालय मुथाळण्यामध्ये आणलेले आहे. आज किती वर्ष, आज म्हटलं तर आता मगाशी माळे साहेबांनी सांगितलं होतं का रेशनिंग दुकान आज उदापूरला आहे, आमच्या महिलांना तिथे जावं लागतं, तिथून राशन घेऊन यावं लागतं. ही आज आमची परिस्थिती, आमचा हक्क आहे ना तो, राशन मिळणं हे आमचा हक्क आहे का नाही?
खासदार साहेबांनी हे गाव दत्तक घेतली होती, मग त्यावेळेस हा पाणी प्रश्न का सुटला नाही?
खासदार साहेब तर अजून आलेलेच नाही. आता दुसऱ्यांदा खासदार झालेत तरी त्यांचं एक पत्र पण नाही आमच्या फाईलला का खासदार साहेबांनी हे डिक्लेअर केलं का मी MI tank बांधतो, तर खासदार साहेब का अजून आलेले नाहीत. तसं त्यांना विनंती पण केलेली आहे का तुम्ही एकदा व्हिजिट द्या म्हणून आमच्या ग्रामस्थांतर्फे केलेली आहे.
नाही, ज्यावेळेस हे गाव दत्तक घेतलं गेलं त्यावेळेस आपण त्यांच्या काही संपर्क केला होता?
संपर्क केलेला होता, जिल्हा परिषद सदस्य यांच्या थ्रू आम्ही त्यांच्याशी संपर्क केला होता, पण काही समस्या असल्यामुळे तो प्रश्न मागं पडला. मी काय सांगितलं तुम्हाला का आमची ही चार गाव तशी नकाशावरच नाही आहेत, फक्त वोटिंगला तेवढी नकाशावर येतात, अशी नकाशावर ही चार गावं येतच नाहीयेत. ही समस्या आहे.